मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाने आषाढी यात्रेसाठी विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर रेल्वे स्टेशनचे सुसज्ज नियोजन केले आहे. यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये यासाठी रेल्वेने युद्धपातळीवर व्यवस्था केली आहे. रेल्वेतील प्रत्येक विभागाने आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. सर्व वारकरी भाविकांना पंढरपूरमध्ये येण्यासाठी महाराष्ट्रातून आणि इतर राज्यामधून विशेष रेल्वे गाड्यांची व्यवस्था बारा जुलै दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात आलेली आहे. नियमित तिकीट खिडक्या वगळता अतिरिक्त दहा तिकीट खिडक्याची व्यवस्था, रेल्वे स्थानकात मदत सहायता केंद्राची व्यवस्था, अतिरिक्त शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पाणी टँकर दोन हजार लिटर क्षमतेसह व्यवस्था, अतिरिक्त मोबाईल शौचालय, अतिरिक्त चोवीस तास सफाई कर्मचाऱ्यांची व्यवस्था, कोच सफाईची व्यवस्था, वॉटरप्रूफ सुरक्षित टेंट्सची व्यवस्था, रेल्वे स्थानक परिसरात सीसीटीव्ही, स्थानिक नियंत्रण कक्ष स्टेशन व्यवस्थापक कार्यालयात असणार आहे. नियमित सूचना, चोवीस तास अनाउन्समेंटची व्यवस्था, पाणी आणि शौचालयांसाठी मराठी आणि हिंदीतून साईनबोर्ड, अतिरिक्त फॅन आणि मोठ्या प्रकारच्या लाईटची व्यवस्था, प्लॅटफॉर्म आणि फूट ओव्हर ब्रिज व्यवस्थापनासाठी आरपीएफ आणि वाणिज्य कर्मचाऱ्यांची नियुक्ती, पर्याप्त अग्निशामकची व्यवस्था, स्थानिक नियंत्रण कक्ष आणि ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, स्थानिक रुग्णालयाबरोबर टायअप करून व्यवस्था, स्टेशनवर डॉक्टर्स आणि बूथ नियुक्त, अतिरिक्त सी एच आय आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती, त्वरित कचरा निर्मूलनाची व्यवस्था प्रत्येक दिवशी विशेष मुख्य अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली नियोजन केले जाईल. तरी आषाढी वारीला आलेल्या सर्व भाविकांनी शांततेच्या आणि सुरक्षेचे पालन करून कमीत कमी सामानासह रेल्वे प्रवास करावा आणि आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेऊन वारी करावी, असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.